आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेणखताचे बरेचसे तोटे आहेत जे आपल्या लक्षात आहेत, पण आपण त्याच्यावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त होतो, तणाचा प्रादुर्भाव खूप जास्त होतो व आपले पूर्वज सांग कुजलेला असला ना, आपण जर त्याचा वापर जमिनीवर केला तर पिकांना त्याचा तोटे त्याच्यावर दिसतात. जमिनीवर फेकतो त्या वर्षी मररोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त होतो. सोबतच सांगण्यात आले आहे की ज्या वर्षी आपण शेणखत टाकतो त्या वर्षी पिकाला शेणखत लागू पडत नाही, तो त्याच्या 2 वर्षानंतर 3 वर्षानंतर पिकाला त्याचा फायदा मिळतो. तणाचा जो प्रादुर्भाव होतो आपल्याला शेतकऱ्याला पाहायला मिळते की तणाचा अटॅक खूप जास्त होतो. तर या तणाचे फायदे असे होतील का हा शेणखताचा ऑर्गॅनिक कार्बन खूप जास्त प्रमाणात साठवते. म्हणजे तुम्ही जर
नमस्कार शेतकरी बांधवांनो, FarmTechRahul चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण एक नवीन टॉपिक मध्ये तुम्हाला माहिती देणार आहोत का प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये शेणखत वापरत असतात. आपण जो शेणखत वापरतो आपण तो डायरेक्ट शेतामध्ये वापरतो, त्यामुळे आपल्या शेतामध्ये भरपूर प्रॉब्लेम होतात की जसं की तण जास्त होतात आणि आपल्या पिका जमिनीमध्ये अधिक बुरशीनाशके आपल्या पिकामध्ये येत असतात शेणखतामुळे. तर त्याच्यावर उपाय काय आहे तर आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर आपल्यासोबत पियुष नरुले सर आहे Zydex कंपनीचे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. त्यांचं एक प्रोडक्ट येते गोधन, तर त्या प्रोडक्ट बद्दल आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार ठाकरे साहेब. तर सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी Zydex प्रतिनिधी तुम्हाला सांगू इच्छितो zytonic godhan बाबत. पहिले तर आपण सर्वात अगोदर zytonic godhan याच्याबद्दल माहिती करून घेऊ. Zydex एक नामांकित कंपनी आहे जी की कृषी क्षेत्रात आणि बाकी टेक्स्टाईल पेंट्समध्ये चांगल्या पद्धतीने काम करते. तर मुळात जर ॲग्रोचा जर का विचार केला तर आम्ही zytonic godhanच्या माध्यमातून शेणखतावर काम करतो. आज आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेणखताचे बरेचसे तोटे आहेत जे आपल्या लक्षात आहेत, पण आपण त्याच्यावर काम नाही करत. जर सर्वप्रथम जर विचार केला तर शेणखताचा जर न कुजलेला असला ना, आपण जर त्याचा वापर जमिनीवर केला तर पिकांना त्याचा तोटे त्याच्यावर दिसतात. जसं सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की ज्या वर्षी आपण शेणखत जमिनीवर फेकतो त्या वर्षी मररोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त होतो, सोबतच हुमणी अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त होतो, तणाचा प्रादुर्भाव खूप जास्त होतो व आपले पूर्वज सांगत आले आहे की ज्या वर्षी आपण शेणखत टाकतो त्या वर्षी पिकाला शेणखत लागू पडत नाही, तो त्याच्या 2 वर्षानंतर 3 वर्षानंतर पिकाला त्याचा फायदा मिळतो. तर आपण काय करतोय, zytonic godhanच्या माध्यमातून 2 किलोचं 200 लिटर पाणी बनवून सरासरी 1 टन शेणखतावर जर याचं द्रावण तयार करून सब्बलच्या माध्यमातून जर आपण याचा वापर केला, त्यावर पाणी शिंपला त्याच्यावर, तर तुम्हाला शेणखत हे काळ्या रंगाचं भुसभुशीत, ज्यात कुठल्याच प्रकारचा दुर्गंध येणार नाही, दुर्गंधविरहित शेणखत राहील. यात तणाचा जो प्रादुर्भाव होतो आपल्याला शेतकऱ्याला पाहायला मिळते की तणाचा अटॅक खूप जास्त होतो, तर या तणाच्या बिया 45 दिवसात गोधनच्या माध्यमातून पूर्णपणे कुजलेल्या राहतील. यात जो हानिकारक बुरशीचा अटॅक असते न कुजलेल्या शेणखतामध्ये तो सुद्धा कमी पाहायला मिळेल. म्हणजे तुम्हाला मररोगापासून जो तणाचा अटॅक आहे त्याच्यापासून तुम्हाला एक पुरेपूर उत्तर देण्यासाठी zytonic godhan आपल्याजवळ आज अवेलेबल आहे. याच्याने फायदे असे होतील का हा शेणखताचा ऑर्गॅनिक कार्बन खूप जास्त प्रमाणात साठवते. म्हणजे तुम्ही जर zytonic गोधनचा वापर करताय तुमच्या शेणखतावर, त्याच्याने सेंद्रिय कर्ब खूप जास्त प्रमाणात साठते.
सर, एक प्रश्न होता का बा, तर सर आपलं गोधन जो प्रोडक्ट येतो तर कोणकोणत्या पॅकिंग मध्ये अवेलेबल आहे?
सर, गोधन जे आहे 2 किलो 1 टनासाठी आहे. आपल्याला जर पॅकेजिंगचा जर विचार केला तर 2 किलो, 15 किलो, 30 किलो या पॅकेजिंगमध्ये आहे. वापर जे आहे एका टनासाठी 2 किलो याप्रमाणे वापर करू शकता. ट्रॉली मागे जर करायचा आहे तर 3 ते 4 किलो याप्रमाणे याचा वापर करा. ही सरासरी 2 किलोची पॅकिंग आहे जी 1 टन शेणखत कुजवण्यासाठी तत्पर आहे. व सोबतच तुम्हाला ही 15 किलोची पॅकेजिंग दिसत आहे, ज्यात तुम्ही पावडर शिडकून सुद्धा पाणी करू शकता किंवा मग 2 किलोचा 200 लिटर पाणी बनवून सबलीच्या मदतीने त्याच्यात वापर करून तुम्ही त्याचा फायदा करू शकता.
वापर करू. आणि सर, जसं आपला ताजा जर शेणखत असेल तर किती दिवसानंतर आपण गोधन वापरू शकतो?
कच्चा किंवा हिरवा शेणखत जर असेल तर सरासरी 15-20 दिवसानंतर तुम्ही त्याचा प्रयोग केला तर बरं राहील, कारण त्याच्यात गरमी खूप जास्त प्रमाणात असते. तर तुम्ही त्याचा प्रयोग करा. 2 किलो 200 लिटर पाण्याचं द्रावण तयार करून ढिगाऱ्यावर सबलीच्या मदतीने खाच करून 1-1 लिटर बकेटचं पाणी करून सोडून द्या. शेणखताला पूर्णपणे ओला करून घ्या त्याच पाण्याने आणि त्याच्यावर फाटली साडी किंवा फाटला कपडा किंवा तनीस वगैरे किंवा पालापाचोळा असेल तर त्याच्यावरून झाकून द्या. उन्हाचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाही झाला पाहिजे.
आणि सर, किती दिवसानंतर आपलं शेणखत तयार होईल, म्हणजे वापरल्यानंतर?
हे शेणखताचे जे रिझल्ट आहेत ते तुम्हाला 45 दिवसात तुम्हाला पाहायला मिळतील. 45 ते 60 दिवसात पाहायला मिळतील. 45 दिवसात शेणखत पूर्णपणे कुजते, पण त्याच्यात असलेला जो पालापाचोळा आहे तो तुम्हाला 60 दिवसापर्यंत पूर्णपणे कुजलेला पाहायला मिळेल.
म्हणजे 60 दिवसानंतर आपण शेतकरी डायरेक्ट शेतात वापरू शकतो की कसं?
शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या गरजेनुसार तर तो वापर करू शकतो. फक्त वापरण्याच्या 45 ते 60 दिवसा पहिले zytonic गोधनचा तुम्ही वापर करायला हवा.
तर शेतकरी म्हणून पाहू शकतो का बा इथे जो ताजा शेणखत आहे जो कुजवलेला नाही, जिथे झायडेक्स प्रोडक्ट जो आहे, झायडेक्सचा गोधन जो प्रोडक्ट आहे इथे वापरलेला नाही आहे आणि जिथे वापरलाय तुम्ही पाहू शकता का पूर्ण शेणखत कुजलेलं आहे, पूर्ण भुसभुस.
शेणखत कुजलं आहे, पूर्ण काळा भुसभुशीत आहे, कुठल्याच प्रकारचा दुर्गंध नाही. आणि आपण बघू शकता हे जे पालापाचोळा आहे सगळं पूर्णपणे कुजलेलं आहे आणि चहापत्तीसारखं टाकण्यास सोपं आहे आणि ज्या वर्षी टाकाल त्या वर्षी पिकाला लागू पडेल याची शाश्वती देत आहे.
तर धन्यवाद सर, पुन्हा तुम्ही शेतकऱ्याला एक महत्वाची माहिती दिली आहे, तर धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक माहितीसाठी FarmTechRahul चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.